नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती, संत गाडगेबाबा जयंती, शाहीर महर्षी आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ भव्य लोककला महोत्सव संत गाडगेबाबा सेवा मंडळ, सुजलेगाव, तालुका नायगाव येथे आयोजित भव्य लोककला महोत्सव. या महोत्सवाचे उद्घाटन नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण, या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शाहीर अंबादास तावरे साहेब, माजी संचालक मंत्रालय मुंबई. प्रमुख पाहुणे माननीय शिवराज पाटील होटाळकर, माननीय प्रकाश पाटील भिलवंडे, माननीय रुपेश देशमुख कुंटुरकर आणि स्वागत या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष माननीय शाहीर दत्ता तुमवाड, संचालक PFC.
श्रीराम.
हा कार्यक्रम दिनांक 24 फेब्रुवारी 2025, सोमवार, वेळ दुपारी 12:30 वाजता. कार्यक्रमाचे स्थळ सुजलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. नोट, या कार्यक्रमासाठी महत्त्वाची नोट आहे. ज्येष्ठ कलावंत कलाकारांचा सत्कार केला जाईल. कला सादरीकरण करणाऱ्यांना सन्मानपत्र दिला जाईल. लवकर येणाऱ्या लवकर कलाकार सादरीकरणासाठी त्यांना संधी मिळेल. कला सादरीकरणासाठी प्रत्येकास 20 मिनिटाचा वेळ असेल. कलावंतासाठी शासकीय योजनाची पूर्ण माहिती देण्यात येईल आणि कलाकारांसाठी कार्यक्रमासाठी येणाऱ्यांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे आयोजक ज्येष्ठ शाहीर दिगू तुमवाड यांचा संपर्क नंबर 9730301677. या कार्यक्रमाचे दुसरे आयोजक श्री दिगंबर जाधव सुजलेगावकर, संपर्क मोबाईल नंबर 9834290177. कलाकारांना कला सादर करण्याची या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील, मराठवाडा विभागातील, नायगाव तालुक्यातील आणि सुजलेगाव पंचक्रोशीतील सर्व शाहिरांना जाहीर आव्हान, जाहीर विनंती करण्यात येते की या भव्य लोककला महोत्सवामध्ये जास्तीत जास्त कलाकारांनी सहभागी होऊन आपली कला सादर करण्यासाठी, आपल्या अंगी असलेले कलेचे गुण दाखवण्यासाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष तथा आयोजक शाहीर
जय श्री राम. जय श्री राम.
दिगोतुमवाड यांनी केलेले आहे. तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन
जय श्री राम.
असे आवाहन या ठिकाणी.